Hello everyone, this is dkumar. Today I am going to announce my next batch, that is batch number 28. In this batch you will get a big discount, a huge price drop because of my new bungalow. I would like to tell you I have got just my new bungalow and currently I am living in this bungalow, and because of this I would like to give you a great gift. If you really want to learn English once in your life, then don't forget to watch this video till the end. मित्रांनो, आतापर्यंत हजारो लोकांना doctor, engineer, lawyer, businessman, housewife, students यांना मी इंग्लिशचं प्रशिक्षण दिलेलं आहे. जवळपास 13-14 देशातून आपल्याकडे ॲडमिशन येत असतात. आत्तापर्यंत 27 बॅचेस आपण कंप्लीट केलेल्या आहेत. आता 28 नंबरची बॅच सुरू करतोय. त्यामध्ये तुमच्यासाठी एक बिग डिस्काउंट पण घेऊन आलो आहे आणि एक गॅरंटी पण घेऊन आलेलो आहे. आपण आत्तापर्यंत बघत आहोत की आपण व्हिडिओज बघत असतो, बुक्स वाचत असतो, न्यूजपेपर रीड करत असतो, हे सगळं करून इंग्रजी बोलता येत नाही आहे आणि वर्षानुवर्ष निघून जात आहे. तर तुम्हाला खरंच इंग्रजी शिकायचं आहे, तुमचं प्रमोशन थांबलं आहे, जॉबसाठी इंग्रजीची गरज आहे किंवा हायर एज्युकेशन करायचं पण इंग्रजी अडचण आहे, तर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. सोबत तुम्हाला काही रायटिंग करायचे, एसे लिहायचं आहे, एखाद्याला स्टोरी लिहायची, एखाद्याला लेटर लिहायचं आहे, ईमेल लिहायचं आहे इंग्लिशमधून, किंवा काही वाचतो आपण ते समजत नाही आहे, काही प्रश्न आहे ते समजत नाही, त्यांचं उत्तर लिहिता येत नाही, काही लोकं इंग्लिश बोलतात ते आपल्याला समजत नाही, हे सारे प्रॉब्लेम जर असतील तर हा एकच कोर्स त्यावरती रामबाण इलाज आहे. खूप कमी वेळेमध्ये आणि खूप कमी खर्चामध्ये हा कोर्स आपला कंप्लीट होणार आहे. कारण 7-8-10 हजार रुपये भरून देखील इंग्रजी बोलता येत नाही लोकांना, समजायला लागते भलेही. काही लोक इंग्रजी खूप छान शिकवतात परंतु इंग्रजी बोलता येत नाही तरी बी शिकवून आपल्याला. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे 5 मिनिटं काढून शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. यामध्ये एक ऑनलाईन बॅच मी आणतोय तुमच्यासाठी. ही माझी 28 नंबरची बॅच आहे. यापूर्वी 27 बॅचेस यशस्वीपणे आपल्या कंप्लीट झालेल्या आहे. 28 नंबरची बॅच तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला रोज एक व्हिडिओ लेसन दिला जातो, ज्यामध्ये हाय क्वालिटी मोठे लेसन असतात, डिटेलमध्ये प्रत्येक गोष्टीची चर्चा केली जाते, तुम्हाला ते देऊन तुमच्याकडून ते करून घेतलं जातं. काही गोष्टी समजल्या नाही तर ते सांगितलं जातं, पुन्हा काही डाऊट असतील ते क्लिअर केले जातात. स्टेप बाय स्टेप असे 50 लेसन आपले कंप्लीट करून घेतले जातात आणि त्यानंतर आपला लाईव्ह क्लास देखील सुरू होतो. लाईव्हमध्ये तुम्ही जे अभ्यास केला आहे ते तुम्ही विसरून गेले, काही समजत नाही आहे, काही जमत नाही आहे, काही गोष्टी ऐनवेळेस आठवत नाही आहे, या सगळ्या आठवून दिल्या जातात. आपलं ट्रान्सलेशन घेतलं जातं त्यामध्ये संपूर्ण. त्यानंतर प्रेझेंटेशन असतं, त्यानंतर कॉन्व्हर्सेशन असतं, एकमेकांशी इंग्रजीमध्ये बोलण्याचं संभाषण असतं. त्यामध्ये सगळ्या गोष्टीत मी सहाय्य करत असतो सोबत. त्यानंतर आपलं डिबेट असतात, एकमेकांशी वाद घालायचे इंग्लिशमध्ये कसे, स्टोरी इंग्लिशमध्ये कशा बोलायच्या त्या स्टोरीज असतात. त्यानंतर चॅटिंग असते, इंग्रजीमध्ये गप्पा मारायच्या, हे सगळ्या गोष्टी असतात. याच्यासोबत तुम्हाला एक ई बुक दिलं जातं जे की मी स्वतः लिहिले. 10 वर्षापासून इंग्रजी शिकवत आहे, तर मला माहिती आहे की इंग्रजी बोलण्यासाठी कोणते शब्द तुम्हाला आवश्यक आहे. ते शब्द आणि त्यांचा मराठी अर्थ पण त्या ई बुकमध्ये दिलेलं असतं. त्यामुळे इंग्रजीचे लाखो शब्द आता पाठांतर करायची गरज नाही. ह्यामध्ये 4000 असे शब्द आहेत जे इंग्रजी बोलण्यासाठीच काम येतील. सोबत तुम्हाला काही फॉर्म्युल्यांचे चार्ट दिले जातात ज्यामुळे इंग्रजी एकदम अजून सोपी होऊन जाते. हे चार्ट्स पण तुम्हाला मिळतात. सोबत मी हँड होल्ड करत असतो, आपला एक ग्रुप बनवला जातो, त्या ग्रुपमध्ये मी पण असतो. काही प्रॉब्लेम असेल तर लगेच तुम्ही मला रीच आउट करू शकता ग्रुपच्याद्वारे बी आणि कॉलवर बी तुम्ही माझ्याशी केव्हाही किती वेळा बोलू शकता, तुमचे काही पण प्रॉब्लेम असतील तर. यामध्ये मी गॅरंटी घेत असतो की तुम्हाला इंग्रजी बोलताच यायला पाहिजे, नाही आली तरी तुमचे पैसे पण रिटर्न मिळतात. आता तुम्ही म्हणाल की याची फीस किती सर? पूर्वी मी ह्याच कोर्सची फी आत्तापर्यंत म्हणजे 27 नंबरची बॅच संपेपर्यंत 5000 रुपये पर कॅन्डिडेट मी फीस घेतलेली आहे. परंतु ह्या वेळेस एक बिगेस्ट प्राईस ड्रॉप मिळणार आहे, म्हणजे हा कोर्स 4000 रुपयामध्ये आहे, त्यामध्ये बी अजून एक प्राईस ड्रॉप आहे. 4000 जे तुम्हाला भरायचे, पहिले 2000 भरा आणि एक महिन्यानंतर पुन्हा 2000 भरू शकता. आणि जे लोक वन टाईम भरायला इच्छुक आहे तर 3000मध्ये पूर्ण कोर्स तुम्हाला मिळतोय. ऑफकोर्स 10,000 रुपयामध्ये बी एवढी गॅरंटीने एवढं सगळं काही मिळणार नाही, परंतु ह्यामध्ये ई बुक, फॉर्म्युल्यांचे चार्ट्स, व्हिडिओ लेसन्स सोबत लाईव्ह क्लासेस हे सगळ्या गोष्टी तुम्हाला 3000 रुपयामध्ये मिळत आहे. पुन्हा पुन्हा असा चान्स येणार नाही. हां, आणि हे फक्त पहिल्या 30 कॅन्डिडेटसाठीच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर पेमेंट करायचं असेल तर इथे एक नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्ही गुगल पे किंवा फोनपे करू शकता. हाच माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, त्यावर मला काही क्वेरीज करायच्या क्वेरी करा, काही विचारायचं विचारून घ्या, आणि नसेल तर पेमेंट करून ह्या नंबरवर मला स्क्रीनशॉट पाठवून द्या, तुम्हाला नक्की या कोर्समध्ये एनरोल केलं जातं. आणि हो, माझ्याशी काही बोलायचं असेल तर ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट माझ्याशी तुम्ही बोलून सगळे काही तुमच्या प्रश्नाचे समाधान करून घ्या आणि त्यानंतरच ॲडमिशन करा. असा चान्स पुन्हा येणार नाही. बऱ्याच लोकांना वाटते की माझ्या पैशाचे प्रॉब्लेम आहे त्यामुळे पुढे काय करायचे, पण इंग्रजी शिकल्यानंतर पैशाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात हे मी करून दाखवलं आहे. इंग्लिशमुळेच मी कोणताही इतर जॉब करत नाही आणि इंग्लिश माझी चांगली असल्यामुळे मी माझी काही स्वप्न आत्तापर्यंत पूर्ण करून घेतलेली आहे. मी पण अतिशय पुअर फॅमिलीमधून आलेलो आहे आणि पुअर फॅमिली मध्ये कसं राहावं लागतं, काय करावं लागतं, कसं मॅनेज करावं लागतं हे प्रत्येकाला माहीत असतं. कारण अमिताभचा मुलगा अमिताभ बनू शकला नाही, त्याच्याकडे तर सगळं काही होतं जे अमिताभकडे स्वतःकडे नव्हतं. सचिन तेंडुलकरचा मुलगा सचिन तेंडुलकर बनू शकला नाही, त्याच्याकडे पण सुद्धा सगळ्या काही फॅसिलिटीज होत्या ज्या सचिन तेंडुलकरकडे सुद्धा नव्हत्या.
असे बरेचसे म्हणजे अंबानी वगैरे तुम्ही सांगा, असे बरेचसे तुम्हाला सांगता येतात की ज्यांचे मुलांकडे सगळ्या काही असून ते त्यांच्यासारखे नाही बनू शकले त्यांच्या वडिलांसारखे, ज्यांच्याकडे काही नव्हतं त्यांनी हे करून दाखवलं, हे फक्त जिद्दीमुळे. म्हणून आपल्या काही समस्या आपण दुसऱ्यांना सांगत बसल्यापेक्षा त्यावर मात करण्यासाठी आपल्याला यातून निघावं लागतं. आपले काही प्रॉब्लेम असतील ते आपल्याला सॉल्व्ह करून पुढे जावं लागतं. म्हणून आजच डिसिजन घ्या आणि राईट वे घ्या आणि आजच निर्णय घेऊन आपलं इंग्रजी बदलून आपलं जग बदलण्याचा प्रयत्न करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत have a good day. Jai Hind.